नमस्कार, मी सुनीता. Anokhi Chavमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय कांदा लसूण मसाला. अगदी वर्ष काय 2-2 वर्ष टिकणारा हा कांदा लसूण मसाला मी आज तुम्हाला दाखवणार आहे. नेहमी मी व्हिडिओमध्ये बोलत असते की भाजीमध्ये कांदा लसूण मसाला 1 चमचा टाका, 2 चमचा टाका. तर मला अशा भरपूर कमेंट आल्या होत्या, तुम्ही कांदा लसूण मसाला कसा बनवता त्याचा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा. मला बनवायला थोडा उशीर झाला त्याबद्दल सॉरी. कांदा लसूण मसाला बनवायचं म्हटले की तुम्हाला असं वाटेल की हा मसाला बनवायला खूप अवघड आहे, पण अगदी सहजपणे तुम्ही हा मसाला बनवू शकाल. असं सोप्या पद्धतीने मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप हा मसाला कसा बनवायचा ते सांगणार आहे. याच्यासाठी मिरची कोणती घ्यायची आहे, खडे मसाले कोणते घ्यायचे आणि किती प्रमाणात घ्यायचे, त्यानंतर कांदा किती घ्यायचा आहे, मीठ किती घ्यायचं, लसूण किती घ्यायचं, खोबरं किती घ्यायचं, तर सगळं स्टेप बाय स्टेप तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि कोणते खडे मसाले तळायचे आहेत आणि कोणते भाजायचे आहेत तेही तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही हा कांदा लसूण मसाला सहजपणे बनवू शकाल. इतक्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शेअर केलेला आहे. तर नक्की हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. मग वेळ न घालवता आपण कांदा लसूण मसाला कसा बनवायचा तो पाहूया. कांदा लसूण मसाला बनवण्यासाठी आपण कोणकोणत्या मिरच्या किती प्रमाणात घेतल्या ते बघूया. आजचं जे आपले प्रमाण आहे ते 2 किलोचं आहे, म्हणजे 2 किलो मिरच्यांचे आपण चटणी बनवणार आहे. त्यासाठी 1 किलो मी इथे लवंगी मिरची घेतलेली आहे. ही लवंगी मिरची ही खूप तिखट असते, या तिखटवाल्या मिरच्या आहेत. अशा पद्धतीने ही मिरची दिसते. आणि दुकानात तुम्ही गेला तर ह्या मिरच्या तुम्हाला साफ केलेल्या पण मिळतात आणि देठवाल्यासुद्धा मिरच्या मिळतात. जर तुम्हाला जास्त मेहनत नको आहे तर साफ केलेल्या मिरच्या घेऊन या. मी सुद्धा तशाच घेऊन आलेली आहे. आणि आणल्यावर मात्र 1 ते 2 उन्हात चांगल्या सुकवून घ्यायच्या आणि असं मोडून बघायचं, कुडकन मोडली की समजायचं मिरची चांगली सुकलेली आहे. आता बाकीच्या मिरच्या आपण कोणत्या घेतल्या ते बघूया. काश्मीरी मिरची मी इथे 1/4 किलो घेतलेली आहे. ह्या मिरचीमुळे आपल्या मसाल्याला किंवा आपल्या ह्या चटणीला कलर खूप छान येतो. ही मिरची थोडी लांबट, थोडी फुगीर आणि थोडी सुरकुत्या पडल्यासारखी असते, पण कलर मात्र एकदम भन्नाट येतो. आणि शंकेश्वरी मिरचीसुद्धा मी 1/4 किलो घेतलेली आहे. ती मिरचीसुद्धा लांबट असते आणि सुरकुत्या पडल्यासारखी असते, पण ही मध्यम तिखट आहे आणि चवीला खूप छान आहे. फक्त एवढीच की ती थोडीशी बारीक असते. आणि बेडगी मिरची 1/4 किलो घेतलेली आहे. ही मिरचीसुद्धा आपली काश्मीरी मिरचीसारखीच आहे. जशी आपण काश्मीरी मिरची कलरसाठी घेतलेली आहे तर ह्या बेडगी मिरचीने सुद्धा आपल्या मसाल्याला कलर छान येतो. फक्त आकाराने थोडीशी छोटी असते, जास्त अशी लांबट नसते. जशी काश्मीरी मिरची खूप लांबट आहे तशी जास्त लांबट नाही, थोडी आकाराने छोटी आहे. त्यानंतर पांढरी मिरची घेतलेली आहे 1/4 किलो, तीसुद्धा चपटी आणि थोडीशी पांढरट आणि थोडीशी लालसर असा ह्याचा कलर आहे. तर ही सुद्धा 5 प्रकारच्या मिरच्या वापरून आज आपण कांदा लसूण मसाला बनवते. अजून बाकीचं साहित्य पाहूया.
50 ग्रॅम मी ते हळदीचे गड्डे घेतलेले आहेत. हे गावाहून येताना माझ्या जाऊबाईंनी मला दिलेले होते, मसाला बनवायचा होता म्हणून. आणि ज्या ठिकाणी आम्ही साहित्य घ्यायला गेलो होतो, माझ्यासोबत दोघी तिघी जणी होत्या, तर त्यांनाही अशा पद्धतीचे गड्डे हवे होते, पण दुकानवाल्याकडे नव्हते, त्यांनी दुसरीकडून मागवून दिले. जर तसे नाही मिळाले तर तुम्ही अशी हळकुंड वापरू शकता, काही हरकत नाही. आणि हा खडा हिंग आहे, याच्यामुळे आपली चटणी खराब होत नाही. हे मी 20 ग्रॅम घेतलेले आहे. 2 जायफळ घेतलेले आहेत आणि 50 ग्रॅम सुंठ घेतलेले आहे. म्हणजे जे आलं असतं ते सुकवून आपण बनवतो त्याला सुंठ म्हणतात. तर आपल्याला हे तोडून नंतर आपल्याला तळून घ्यायचं आहे, म्हणजे चटणी आपली छान आणि मस्त होते. 2 किलो मिरच्यांचा आपण मसाला बनवतोय, तर 2 किलो जर मिरच्या असतील तर कांदेसुद्धा 2 किलोच घ्यायचे आहेत. छान वरची साल काढून घ्यायची आणि असा उभा पातळ कापून घ्यायचा, खूप पातळ पण करायचा नाही, असा कापून घ्यायचा. आणि याच्यासाठी मीठ घ्यायचं आहे 1 किलो. हे मीठ आपण बारीकवालं नाही घ्यायचं, जाड्या मिठाचाच वापर करायचा आहे. कोणत्याही दुकानामध्ये सहज तुम्हाला हे मीठ मिळेल. ह्या मिठामुळं छान आपली चटणी होते, लवकर खराब होत नाही. आणि तेल मी ते अर्धा किलो घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण कमी किंवा जास्त होऊ शकतो, पण अर्धा किलो इनफ आहे. खूप पण तेल टाकलं की तेलकट होते चटणी. आणि धने मी ते अर्धा किलो घेतलेले आहेत. नेहमी धने चांगले स्वच्छ चाळून घ्यायचे, निवडून घ्यायचे आणि मस्त अशी टपोरी बघून घ्यायची. इंदोरी धने म्हणतात तर ते तुम्ही धने घ्या. आणि सुकं खोबरं मी ते अर्धा किलो घेतलेलं आहे. सुकं खोबरं नेहमी पांढरं शुभ्र बघून घ्या, म्हणजे व्यवस्थित चटणी जास्त दिवस टिकेल. जर आतमध्ये बुरशी आलेली असेल तर चटणीसुद्धा तुमची लवकर खराब होईल. एकतर असे पातळ काप करून घ्या किंवा छोटे छोटे तुकडे करून घ्या किंवा एकदम किसून घ्या. पण असे तुकडे केले की आपण खोबरं तेलातून तळून घेऊ शकतो. किसलेलं खोबरं असेल तर तुम्ही चांगलं भाजून घेऊ शकता. आणि लसूण अर्धा किलो घेतलेला आहे. छान असा जास्त जर लसूण सोलायचं असेल तर काय करायचं, थोडंसं तेल लावायचं आणि थोडा वेळ उन्हात ठेवायचं, म्हणजे पटापट वरच्या साली निघतात, म्हणजे जास्त वेळ लागणार नाही तुम्हाला लसूण सोलायला. कारण लसूण थोडा सोलायचं म्हटलं की आपल्याला कंटाळा येतो. आणि तेजपत्ता 20 ग्रॅम घेतलेला आहे आणि दगडफूलसुद्धा 20 ग्रॅमच घेतलेला आहे. आणि याच्यासाठी आपल्याला लागणार आहे ती म्हणजे खसखस. तर खसखस 50 ग्रॅम घेतले आणि जे पांढरे तीळ आहेत एकदम पांढरे शुभ्र बघून घ्यायचे ते 100 ग्रॅम घेतलेले आहेत. अजून आपल्या ह्या मसाल्यांसाठी खडे मसाले काय काय लागणार ते बघूया. काळी मिरी 100 ग्रॅम घेतलेले आहे, लवंग 40 ग्रॅम घेतले आणि नागकेशर 20 ग्रॅम घेतलेले आहे. हे काळी मिरीपेक्षा थोडीशी बारीक पण असं टोकाल्यासारखं असते. आणि तशाच पद्धतीने कबाब चिनी आहे जी आपल्याला काळी मिरीसारखी दिसते पण थोडंसं टोकाल्यासारखं वाटतं. लाल फूल 20 ग्रॅम घेतलेलं आहे, चक्री फूल तेही 20 ग्रॅम घेतले आणि मोठी वेलची किंवा मसाले वेलची म्हणतात त्याला, तर तीसुद्धा 20 ग्रॅम घेतलेली आहे. जावेत्री 20 ग्रॅम घेतलेले आहे आणि मेथीदाणे 100 ग्रॅम घेतलेले आहेत. आणि छोटी वेलची म्हणजे हिरवी वेलची म्हणतात त्याला, तर तीसुद्धा 20 ग्रॅम घेतलेली आहे. त्रिफळा 20 ग्रॅम घेतलेला आहे. दालचिनीचे तुकडे 40 ग्रॅम घेतले. तुकडे थोडेसे मोठे मोठे आहेत तर थोडेसे छोटे छोटे करायचे म्हणजे आपल्याला तळायला बरं पडतं. त्यानंतर जिरे घेतलेले आहे 200 ग्रॅम, बडीशेप घेतलेले आहे 100 ग्रॅम, शाही जिरे घेतलेले आहे ते 20 ग्रॅम आणि मोहरी घेतलेली आहे 100 ग्रॅम. हे सगळं आपल्याला व्यवस्थित चाळून आणि निवडून सुद्धा घ्यायचं आहे. त्यानंतर कसुरी मेथी 20 ग्रॅम घेतली, गुलाब पाकळ्यासुद्धा 20 ग्रॅम घेतलेल्या आहेत. कसुरी मेथी म्हणजे काय आहे, जी मेथी आपण रोजच्या जेवणातली खातो त्याची फक्त पानं पानं काढायची, सावलीला सुकवून घ्यायचे. गुलाब पाकळ्यासुद्धा तसंच आहे, गुलाबाच्या पाकळ्या काढून घ्यायच्या आणि सावलीला सुकवून घ्यायचे, म्हणजे त्याचा रंग उडत नाही. त्यानंतर आपण जे खडे हिंग किंवा सुंठ वगैरे जायफळ सगळं घेतलेलं होतं सगळ्याचे तुकडे करून घ्यायचे. म्हणजे हे हळकुंडाचे जे गड्डे घेतले होते त्याचे तुकडे करून घेतले, दालचिनीचे पण छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण कांदा कसा शिजवायचा ते बघायचं आहे. काही जण कांदा तळून घेतात, सुकवून घेतात, पण आपण तसं करत नाही, कांदा हा शिजवून घेतो. एक पळीभर फक्त तेल टाकलेलं आहे. आता जो आपण कांदा चिरून घेतलेला आहे तो याच्यामध्ये टाकायचा. आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे हे जाडवालं मीठ आहे जे आपण 1 किलोचं प्रमाण घेतलं त्याच्यातलंच मीठ टाकायचं आहे. मी 2 मुठी टाकणार आहे, याचं काय प्रमाण नाही, पण थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे हे मिठामुळं पाणी सुटतं, कांद्यालाही पाणी सुटतं आणि छान आपला कांदा शिजून जातो. आता मीठ टाकून तसंच झाकण ठेवायचं आणि थोडं शिजू द्यायचं आहे, म्हणजे हळूहळू त्याला पाणी सुटतं. आता मिक्स करून घ्यायचं, 1-2 मिनटं फक्त ठेवलेलं झाकून. आता गॅस एकदम फास्ट ठेवलेला आहे. एकदा मीठ मिक्स झालं की त्या कांद्याला छान असं पाणी सुटतं. कांदा शिजायला थोडा वेळ लागतो, पण हा वर्षभरासाठी आपल्याला टिकणारा मसाला बनवायचा आहे तर थोडा हा कांदा शिजायला वेळ द्यायला लागेल. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 4 ते 5 मिनटं तो आपल्याला असंच फास्ट गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. कांदा शिजेपर्यंत आपण बाकीची कामं करून घेऊया. म्हणजे काय करायचं, पहिले आता मिरच्या भाजून घ्यायच्या, थोडं थोडं तेल टाकायचं, थोड्या थोड्या मिरच्या टाकायच्या आणि भाजून घ्यायचे. जरी ह्या मिरच्या आपण उन्हातून सुकवून जरी आणलेल्या असल्या तरीसुद्धा थोड्याशा गरम करून नेल्या की डंगावर छान मिरच्या कुटल्या जातात, मग थोड्याशा गरम करून न्यायच्या. आपल्याला इतपत मिरच्या भाजायच्या जेणेकरून त्या मिरच्यांचा कलर चेंज नाही झाला पाहिजे. आता मिरच्या भाजतात तर पण मध्ये मध्ये आपण कांदा पण बघूया. प्रत्येक भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा मसाला केला जातो. आमच्या सातारा भागामध्ये केलेला हा मसाला, याच्यामध्ये कांदा आणि लसूणचं प्रमाण जास्त असतं. ह्या कांद्यामध्ये आपण मीठ टाकल्यामुळं काय होतं, मस्त असं पाणी सुटतं आणि हा कांदा शिजून जातो. अजूनही तुम्ही हाय गॅसवरती हा कांदा ठेवला तरी चालेल, फक्त मध्ये मध्ये लक्ष द्यायचं आहे. काही जण म्हणतात मसाल्यामध्ये कांदा टाकला की मसाला खराब होत असेल, तर असं अजिबात नाही, कारण आम्ही वर्ष काय 2-2 वर्षसुद्धा आमचा मसाला टिकतो. आता याच्यावरती झाकण ठेवा आणि शिजू देऊया, कारण हा कांदा पूर्णपणे सगळं पाणी आटवून घेतो. मिठाचं पाणी सुटलेलं, कांद्याला सुटलेलं पाणी, जोपर्यंत हा मसाला लालसर होत नाही तोपर्यंत आम्ही ह्याला शिजवून घेतो, त्यामुळे मसाला खराब होत नाही. मिरच्या सगळ्या भाजून झालेल्या आहे. भाजताना असं बिया वगैरे चिपकतात कढईला किंवा टोपाला, तर कपड्यांनी पुसून घ्यायचा, म्हणजे आपला बियासुद्धा अजिबात वाया जात नाही. आता हे वेगवेगळ्या मिरच्या आपण भाजून घेतलेल्या आहे, त्या सगळे मिक्स करून घ्यायच्या आणि पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. तोपर्यंत आपण बाकीचे मसालेसुद्धा भाजून घेणार आहे. थोडा वेळ लागतो पण मसाला चवीला मात्र खूप छान लागतो. आता आपण पहिले धने भाजून घ्यायचे, थोडंसं तेल टाकायचं आणि धने भाजून घ्यायचे. एका बॅचमध्ये धने भाजून होणार नाही म्हणून मी 2-3 बॅचमध्ये धने भाजून घेणार आहे. वेळ लागला तरी चालेल, पण मसाले चांगले खमंग भाजून घ्यायचे.
फक्त जळले नाही पाहिजे. मग मीडियम गॅस करा किंवा स्लो करा, पण धने व्यवस्थित भाजा. धने भाजले की स्मेल छान येतो घरात. धन्यांचा कलरही बघा चेंज झालेला आहे. आता काढून घेऊया. असा कलर आला पाहिजे. आपण हे धने वगैरे हे सगळे मसाले भाजतो. काही काही जण मिरच्यांमध्येच ॲड करतात, पण काही काही डंगवाले म्हणतात की तुम्ही वेगवेगळं आणा, काही काही म्हणतात मिक्स करा. पण मी काही विचारलं नाही, पण म्हटलं वेगळंच नेऊया, तिथे जाऊन प्रॉब्लेम नको व्हायला. पण मी वेगळंच काढून घेणार आहे आणि वेगळंच घेऊन जाणार आहे. मध्ये मध्ये कांदा पण बघूया जेणेकरून जळू नये. बघा कांद्याचा तसं मी बऱ्याच वेळामध्ये चेक केलेला आहे जेणेकरून जळू नये. आता कांदा थोडासा खाली लागायला लागला आहे, पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे, पण तरी पण असं वाटतं की अजून कांदा पूर्णपणे शिजलेला नाही, कलर पूर्ण चेंज झालेला नाही. अजूनही मला हा कांदा कच्चा वाटतोय आणि खाली लागतोय बघा. आज ह्याच्यापेक्षा अजून लाल व्हायला पाहिजे. अजून एक 4 ते 5 मिनटं कांदा शिजायची गरज आहे. एक पळीभर तेल टाकूया आणि गॅस आता स्लो गॅसवरती आपल्याला आता हा कांदा शिजवून घ्यायचा आहे. अजिबात आता हाय गॅस करायचा नाही. आता झाकून ठेवूया, स्लो गॅसवरती शिजवून घेऊ. ज्यावेळी आम्हाला हा कांदा लसूण मसाला बनवायचा असतो त्यामुळे हे सगळे मसाले आपण भाजतो, कांदा शिजवून घेतो. स्मेल इतका छान येतो, शेजापाजारीसुद्धा विचारतात तुम्ही मसाला बनवताय का, किती छान स्मेल येतोय. आता थोडं थोडं तेल टाकून पहिला तेजपत्ता भाजून घ्यायचा आहे. तेजपत्ता असं पटकन झाल्याने पलटी होत नाही, तर एखादा काट्याचा चमचा वगैरे घ्या आणि दोन्ही साईडने असं परता, म्हणजे छान असा कुरकुरीत आपला हा तेजपत्ता होईल, म्हणजे छान असा कुटला जाईल. थोडं तेल टाकलं की चांगला भाजला जातो. आता तेजपत्ता छान भाजून झालेला आहे, आता काढून घेऊया. ज्याच्यामध्ये आपण धने काढून घेतले त्याच्यातच आता हे सगळे मसाले आपण एकत्र करणार आहे. आता कांद्याचा छान असा मस्त स्मेल येतोय. चांगला कांदा शिजला की छान मस्त असा स्मेल येतो. कांद्याचा कलर पण बघा कसा छान डार्क झालेला आहे. कांदा शिजला असं मला वाटतं, म्हणजे मी तुम्हाला वरती पण घेऊन दाखवते कशा प्रकारे कांद्याचा कलर तुमचा आला पाहिजे. पूर्णपणे सगळं पाणी आटलेलं आहे आणि कांदा पूर्णपणे शिजला आहे. अशा पद्धतीने कांदा शिजवला की चटणी खराब होईल का, नाही होणार. बघा असा मस्त कलर आलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हा जो कांदा आहे फॅनच्या हवेखाली ठेवा, पूर्णपणे थंड करून घ्या. आता कांदा थंड होतोय तोपर्यंत आपण काय करायचं आहे, बाकीचे मसाले पण भाजून घ्यायचे. आता दगडफूल भाजून घेऊया. आता दगडफूल भाजून झाले, आपण आता तीळ भाजून घेऊया. तीळ भाजताना तेल टाकायची अजिबात गरज नाही. तीळ चांगले असे खमंग भाजायचे, असे तडतड उडतात आणि कलर पण थोडासा असा खरपूस आला की मस्त लागतात ते मसाल्यामध्ये. तीळचा कलर आता चेंज झालेला आहे, आता काढून घेऊया. आता खसखस भाजून घेऊया.
एकदा कढई अशी छान तापली की पटापट मसाले भाजून होतात, मग वेळ लागत नाही. आता खसखस पण भाजून झाली. आता बाकीचे मसाले बघूया. आता बाकीचं आपण साहित्य थोडं थोडं तेल टाकून आपण भाजून घेतलं. आता आपण थोडं जास्त तेल टाकायचं आणि आता खोबरं पहिले तळून घ्यायचं आहे. जर तुम्ही खिसलेलं खोबरं असेल तर त्याला तेल टाकायची गरज नाही, तुम्ही असं थोडंसं नॉर्मल एखादा चमचा तेल टाकून खोबरं खरपूस भाजून घेऊ शकता. पण असे हे तुकडे वगैरे केले ना मग चांगले एकदम खरपूस तळून घ्यायचं खोबरं. बघा असं खोबरं भाजून झालेलं आहे, काढून घ्यायचं. असा कलर आला पाहिजे चांगला. एका चाळणीमध्ये काढून घेतलं, सगळं खोबरं मी तळून घेतले. आता एक खोबरंसुद्धा आपल्याला थंड होऊ द्यायचं. खोबरं मी वेगळं काढून घेतले, त्या मसाल्यामध्ये ॲड केलं नाही. आता दालचिनी तळून घेऊया. पण आता पटापट काढायचं, तेलात टाकलं की पटकन आता भाजलं जातं, कारण आता तेल एकदम कडकडीत गरम झालेलं आहे. ह्या मसाल्यामध्ये कोणता मसाला टाकला नाही असं नाही, असे सगळे मसाले आपण याच्यामध्ये वापरलेले आहेत. त्यामुळं भाजी बनवताना कुठले दुसरे मसाले टाकायची अजिबात गरज लागत नाही, एवढं सुंदर भाज्या तयार होतात. आता आपण लाल फुल आहे ते भाजून घेऊ. असे वेगवेगळे जे आपण खडे मसाले घेतलेले आहेत सगळे हळूहळू तळून घेऊया. यावेळी गॅस आता स्लो करायचा, कारण हे मसाले जेणेकरून जळू नये म्हणून हळूहळू फक्त थोडेसे भाजले की काढून काढून घ्यायचे. फक्त खोबरं मी वेगळं केले, बाकी मी सगळं एकत्रच ठेवलेलं आहे, म्हणजे त्या एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता मसाला वेलचीसुद्धा काढून घ्यायची, ती तळून झालेली आहे. त्यानंतर स्टार फूल तळून घेऊया. तर हिरवी वेलची पण छान अशी तेलात तळून घ्यायची. हिरवी वेलची तेलामध्ये टाकली की छान अशी फुलते, जशी मनुके कशी आपले तुपामध्ये फुलतात तशा पद्धतीने हिरवी वेलची छान अशी मस्त फुलते, ती काढून घेऊया. त्यानंतर बाकीचे खडे मसाले सगळे आता तळून घ्यायचे आहेत. आता हे पटापट काढून घ्यायचं. आता आपण लवंग भाजून घेऊया. असे छोटे छोटे मसाले आहेत, थोडं काढायला वेळ लागतो. तुम्ही हे झारा जरा मोठा आहे, बाकीच्या छोट्या ह्यानी काढून घेऊ शकता. तेल फक्त गाळून घ्यायचं, खूप तेल ठेवायचं नाही मसाल्यांमध्ये. त्यात त्रिफळा तळून घेऊया. त्रिफळासुद्धा छान भाजून झालेली आहे, तीसुद्धा ह्या मसाल्यांमध्ये काढून घेऊया. त्यानंतर काळी मिरी तीसुद्धा तळून घेऊया. थोडा वेळ ठेवायचं तेलात आणि पटकन काढून घ्यायचं. काळी मिरी काढून घेतली. आता मेथीदाणेसुद्धा भाजून घ्यायचे. खूप वेळ मेथीदाणे भाजायची गरज नाही, आता आहे त्या तेलामध्ये आपण भाजून घेतोय, दुसरं तेल वगैरे काही टाकलं नाही. अजून तेल शिल्लक आहे आपलं, अर्धा किलो तेल घेतलेलं. आता काढून घे. खूप पण जास्त वेळ भाजलं की कडवट होते मसाला, म्हणजे जास्त वेळ पण भाजायची गरज नाही.
आता पहिल्या तेलामध्ये सगळं भाजून झालेलं आहे, तेल सगळं संपलं. आता फ्रेश तेल घेतले. आता आपण हळकुंड तळून घ्यायचे आहेत, कारण हे तेलामध्ये छान असे फुलतात, मस्त भाजले जातात, म्हणून फ्रेश तेल आपल्याला हवं होतं. म्हणून स्टेप बाय स्टेप असं केलं की तेल पण तुमचं खराब होणार नाही आणि व्यवस्थितपणे हे तेल तुम्हाला पुरेल. हळकुंड छान भाजून झाले, आता काढून घेऊया. आता डिंक तेलामध्ये टाकून तो पण तळून घ्यायचा आहे. त्याचे तुकडे करून घेतलेत ना आपण, आता तळून घ्यायचे. चांगला तळायचा डिंक, नाही तर चटणी खराब होईल. मग छान असं मस्त तळून घ्यायचा आणि या मसाल्यामध्ये काढून घ्यायचा. त्यानंतर जायफळ तळायचं, सुंठ पण तळून घ्यायची. जायफळ मस्त तेलामध्ये तळून झालेलं आहे, आता काढून घ्यायचं आणि उरलेली सुंठ आहे तीही आपण तळून घेऊया. सगळे हे आपले खडे मसाले भाजून झालेले आहेत, आपण काढून घेतले. आता याच तेलामध्ये बाकीचे मसाले भाजायचे आहेत. बाकीचे म्हणजे थोडेसे मसाले आपले शिल्लक आहेत, ते म्हणजे जिरे, मोहरी, बडीशेप आणि शहाजिरे राहिलेले आहेत. पहिली मोहरी टाकायची, गॅस स्लोच ठेवायचा, तडतडली की मग लगेच याच्यामध्ये जिरे टाकायचं, बडीशेप टाकायची आणि शहाजिरे भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे कुठेही एक्स्ट्रा तेल राहिलं नाही आहे, त्या तेलामध्ये सगळं आपलं परफेक्ट झालं. म्हणजे 2 किलो मसाल्यासाठी अर्धा किलो तेल आपल्याला इनफ आहे, एवढं तेल आपल्याला पुरलेलं आहे. पण आपण स्टेप बाय स्टेप केल्यामुळे ही सगळी प्रोसेस झाली आणि आपलं तेल वेगळं राहिलं नाही किंवा एक्स्ट्रा राहिलं नाही किंवा तेल खराब झालं नाही. आता बडीशेप पण ह्याच्यासोबत भाजून घ्यायचे, स्लो गॅसवरती 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं. आता हे भाजून झालेलं आहे, ते सुद्धा काढून घेऊया. त्यानंतर कसुरी मेथी आणि गुलाब पाकळ्या ते भाजून घेऊया. त्याच्यासाठी खूप तेल टाकायची गरज नाही, थोडंसं तेल टाकायचं, फक्त कुरकुरीत झालं पाहिजे असं भाजून घ्यायचं आहे. कसुरी मेथी पण छान भाजून झाली, काढून घेऊया. आता गुलाब पाकळ्या भाजून घेऊ. हा मसाला बनवण्यासाठी लागणारं सर्व साहित्यांची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे आणि इथे व्हिडिओमध्ये सुद्धा प्रत्येक साहित्य मी किती प्रमाण घेतले मराठीमध्ये सुद्धा तुम्हाला दिलेलं आहे आणि इंग्लिशमध्ये सुद्धा दिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही हा कांदा लसूण मसाला सहजपणे बनवू शकाल. आता गुलाब पाकळ्या पण छान भाजून झालेल्या आहेत, काढून घेऊया. आता हे मसाले आहे त्या मिक्स करून घ्यायचे, म्हणजे एकजीव करून घेऊया सगळ्या मसाल्यांचा, पूर्णपणे थंड करून घेऊया. डंगावर आता मसाला आपल्याला बनवायला जायचा आहे, त्या अगोदर जे जे आपण तळून घेतलेलं आहे, भाजून घेतलेलं आहे, वेगवेगळं थंड करून घ्यायचं आणि मग वेगवेगळं भरून घ्यायचं आहे. आता हा सगळा मसाला बनवण्यासाठी आपण अर्धा किलो तेल घेतलं होतं, त्याच्यातलं सुद्धा एवढं तेल उरलेलं आहे, त्यामुळे सगळं वापरलं नाही.
मिरच्या आणि खडे मसाले मी वेगवेगळे बांधून घेतलेले आहेत, कारण सगळ्यांना डबे करू शकत नाही, कारण नेता आलं पाहिजे. त्यानंतर जे आपण लसूण घेतलेलं होतं त्याच्यासाठी वेगळा डबा केला. जाडवालं मीठ एका पिशवीमध्ये घेतलं आणि सुकं खोबरं तळलेलं होतं तेही त्याच्यासाठी सुद्धा मी वेगळी पिशवी घेतलेली आहे. आणि शिजलेला जो कांदा आहे त्याच्यासाठी मी एक डबा घेतलेला आहे. बघा, शिजलेला 2 किलोचा कांदा होता, अर्धा डबासुद्धा नाही आहे, एवढा कमी होतो कांदा. फक्त पाणी पूर्ण आटलं पाहिजे आणि चांगला शिजला पाहिजे. आता याला झाकण लावायचं आणि 2 पिशव्या करायच्या. आता आपल्याला त्या मसाल्यांची आणि ह्याची एक पिशवी तयार होणार आहे. आता आपण डंगातून मसाला कुटून आल्यावर भेटूया. डंगावरून मसाला मी आता कुटून आणलेला आहे. कुटून आणल्यावर काय करायचं, लगेच असं झाकून ठेवायचं नाही, एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. थोडीशी हवा लागू द्यायची ह्या मसाल्याला. ह्याच्यामध्ये छोट्या छोट्या अशा गाठी असतात ना, हाताने थोडी मोडून एकसारखं करून घ्यायचा मसाला. अशा पद्धतीने हातावर घ्यायचा आणि होतं ते एकसारखं, म्हणजे त्या पद्धतीने करून घ्यायचं. त्यामुळे असा मस्त मसाला तयार झालेला आहे. बघा किती छान मस्त वाटतं मसाला, वाटतं की नाही छान. नक्की बनवा. झणझणीत भाजी बनवायची आहे तर कांदा लसूण मसाला असं बनवून बघा. हा मसाला जर तुम्हाला वर्षभर 2 वर्ष टिकवायचा आहे तर काय करायचं, एखादी चिनी मातीची भरणी घ्या किंवा एखादी काचेची भरणी घ्या, म्हणजे हवाबंद भरणी असायला पाहिजे. पण ती भरणी मसाला भरायच्या अगोदर स्वच्छ धुवून घ्या आणि कोरडी करून घ्या, मग मसाला त्याच्यामध्ये भरा. आणि जेव्हा पण तुम्हाला मसाला वापरायचा असेल आणि तुम्हाला त्याच्यातला काढायचा असेल तर जो चमचा आहे तर चमचासुद्धा तुमचा कोरडा असला पाहिजे, ओला नसला पाहिजे. जर तुम्ही ओलसर टाकला तर त्या चटणीला बुरशी येते आणि खराब होईल, म्हणून शक्यतो कोरडं असेल त्यावेळी तुम्ही ते मसाला काढून घ्या, म्हणजे मसाला तुमचा छान टिकेल. आता भरून घेऊया आपण भरणीमध्ये. तुम्ही 2 किलो मिरच्यांचा जर मसाला बनवला तर 6.5 किलो ते 6.75 किलोपर्यंत हा मसाला भरतो आणि अशा पद्धतीच्या 2 भरण्या अशा भरल्या जातात. त्यामुळे तुम्हाला हा मसाला बनवायला काही हरकत नाही, तर नक्की बनवा. शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची कांदा लसूण मसाल्याची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.